मी सुधा पाटील, कोल्हापूर. सतेज काव्य मंचाअंतर्गत मी माझं काव्य सादर करत आहे. माझ्या काव्याची रचना आहे मोगरा. गंध फुलांचा वाहून गेला, राणीवनी कसा पसरला, मनधुंद मोग मोर नाचरा पिसारा, थुईथुई नाचत मणी भावला. मातीचा थेंब अवनीवरती, गंध दरवळतो दिशान दिशा, तृप्त धर तप्त धरणी गोंजारिते त्याशी, घट्ट नाते तिचे आणि आकाशा. पाणी म्हणजे जीवनधारा, जलाविन व्यर्थ जीव प्राणी मात्रांचा, एक श्वास क्षणिक बहुमोलाचा, पाणी म्हणजे संगम एच टू आणि ओचा. पृथ्वीवरती झाले पाणी पाणी, कोणी नसेल सोबती ऐक ना, घाल आवर मेघाना जरा कसा, दान तुझे लाभू दे लेकूर बाळांना. अति तेथे माती खंत जीवांची, सुख समृद्धीचा होणा सोबती, हाक घालेल तुला ही धरती, जीव सुखावेल तुझ्या संगती. माझी कविता आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.